ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी आरक्षण सोडत नुकतीच जाहीर झाली आहे. या सोडतीनुसार विविध गट आणि गणांसाठी खालीलप्रमाणे आरक्षण निश्चित झालंय. जिल्हा परिषद गटामध्ये जवळा गट नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष, सुपा गट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, टाकळी ढोकेश्वर गट सर्वसाधारण महिला, ढवळपुरी गट सर्वसाधारण महिला आणि निघोज गट नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष यासाठी राखीव आहे. पंचायत समिती गणासाठी जवळा गण आणि सुपा गण महिला सर्वसाधारण, कान्हूर पठार गण नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण, वाडेगव्हाण गण अनुसूचित जाती SC सर्वसाधारण, टाकळी ढोकेश्वर गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कर्जुले हरिया गण आणि भाळवणी गण सर्वसाधारण, ढवळपुरी गण अनुसूचित जमाती महिला आणि निघोज गण सर्वसाधारण तसेच अलकुटी गण महिला सर्वसाधारणसाठी राखीव आहे. या आरक्षण सोडतीमुळे पारनेर तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघालंय. महिला, अनुसूचित जाती जमाती आणि मागास प्रवर्ग यांना समान संधी मिळावी हा या सोडतीचा उद्देश आहे. इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे. स्थानिक पातळीवरील नेतृत्वाला नवीन दिशा मिळण्याची शक्यता आहे. निवडणूक प्रक्रिया लवकरच सुरू होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे तालुक्यातील राजकीय चित्र अधिकच स्पष्ट होईल.
नमस्कार. आज 13 ऑक्टोबर 2025 रोजी पारनेर पंचायत समिती गण यासाठीच आरक्षण प्रक्रिया पार पडलेली आहे. त्यामध्ये पंचायत समिती निर्वाचक गण क्रमांक 113 कर्जुले हरिया याचं आरक्षण आहे सर्वसाधारण.
114, गण क्रमांक 114 टाकळी ढोकेश्वर, याचं रिझर्वेशन आहे नामाप्र महिला. त्यानंतर गण क्रमांक 115 ढवळपुरी, अनुसूचित जमाती महिला. गण क्रमांक 116 भाळवणी सर्वसाधारण. गण क्रमांक 117 कान्हूर पठार नामाप्र. गण क्रमांक 118 जवळा सर्वसाधारण महिला. गण क्रमांक 119 आळकुटी सर्वसाधारण महिला. गण क्रमांक 120 निघोज सर्वसाधारण. गण क्रमांक 121 वाडेगव्हाण अनुसूचित जाती आणि गण क्रमांक 122 सुपा सर्वसाधारण महिला. अशा प्रकारे आज आपल्याकडं 10 गणांचं आरक्षण सोडत ही पार पडलेली आहे. यानंतर ज्यांना या प्रक्रियेवर हरकत घ्यायची आहे तर त्यांनी तसे त्यांचे हरकतीचे अर्ज तहसील कार्यालयामध्ये दाखल करावे, त्यावर सुनावणी होईल. त्या मॅडम कधी आपलं पुढच्या पुढच्या आठवड्यात, हां, 17पर्यंत आहे, 17 ऑक्टोबर. धन्यवाद.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.